राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज कामानिमित्त पिंपळगाव बसवंतला आलो आहे आपलं नाशिक जिल्ह्यामध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की मार्केट भरलं आहे tomato चं. तर चला आजचे रेट पाहूया आणि कोणते व्हरायटी आहे, काय लावलं आहे किंवा किती एकर लावलं आहे, थोडेसे छोटे छोटे बाईट घेण्याचा आपण प्रयत्न करू मार्केटमध्ये घुसून. चला तर व्हिजिट करू मार्केटची.
सरासरी चांगला माल साडेतीनशे ते चारशे रुपये.
ओके, तुमची कोणती व्हरायटी?
एकवीसशे एकोणनव्वद.
बरं, किती लावलं आहे क्षेत्र?
हा, एक एकर.
क्षेत्र किती लावलं आहे? बरं, चालेल, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचे सरासरी रेट?
आजची सरासरी रेट आम्हाला साडेचारशे पाचशे रुपये सांगताय.
अच्छा, आणि व्हेरायटी कोणती आपली?
व्हरायटी आपली योगी पस्तीसशे.
बरं, किती क्षेत्र लावले?
क्षेत्र एक एकर आहे ना.
बरं, चालेल, धन्यवाद दादा.
हो.
काका नमस्कार.
नमस्ते.
आपली कोणती व्हेरायटी आज, म्हणजे कोणती लावलं तुम्ही?
विरांग विरांग विरांग.
विरांग आहे का? आजचे काय रेट मागितले?
चारशे सव्वा चारशे रुपये.
अच्छा, आणि आपण नमस्कार काका, आपली कोणती व्हेरायटी?
नमस्कार. आर्यमान.
बरं, किती तु तुटले आज
पन्नास कॅरेट आहे.
आणि काय मागणी?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे का? क्षेत्रफळ किती लावलं आहे?
अं, दीड बिघ आहे.
दीड बिघा का? आणि दररोजचे किती निघतात?
रोज नाही, चौथ्या दिवशी, चौथ्या दिवशी.
रोज नाही निघत का? बरोबर, चालेल, धन्यवाद दादा. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्कार. मनोज निरगुडे, डायमंड फ्रम.
बरं, आजचे काय रेट आपल्या मार्केटचे इथल्या सरासरी?
सरासरी साडेतीनशे चारशे रुपये.
हायब्रिडचे आहे ना?
हायब्रिड आहे.
आणि आपले साऊचे?
साऊ साडेचारशे पाचशे रुपये.
आणि जो नवीन माल आहे तो फ्रेश, त्याचे रेट साडेपाचशे.
फ्रेश पाच पाचशे साडेपाचशे रुपये. हो.
आणि सध्या मार्केट पडायचं काय कारण असेल, म्हणजे एक तुमचा अंदाज?
लोकल चालू झाले ना आता साईटमध्ये.
लोकल चालू झाले आहे ना?
हां.
बरोबर, चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद.
चला, अशा प्रकारे आपण मार्केट पाहिलं, आजचे बाजारभावाचे रेटही पाहिले, थोडे रेट उतरलेत कारण की इथून कळालं की आता यांचं लोकल माल पण सुरू झाला आहे. अडीचशे ते साडेपाचशेपर्यंत रेट आहेत आणि साडेपाचशे ते साऊला मिळाले आणि साडेतीनशे चारशेपर्यंत आपल्याला हायब्रिडला मिळाले. आणि हे मार्केट खूप मोठं मार्केट आहे आता सध्या, म्हणजे दहा ते वीस वीस टक्केच माल म्हणू आपण, असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बी बघितलं, जेव्हा मेन सीजन असतं तेव्हा हे जे पूर्ण ग्राउंड दिसते बा पाठीमागे, इथे गाडी लावायला बी जागा भेटत नाही या पि पिंपळगावच्या मार्केटमध्ये. तर असं खूप छान मार्केट आहे, छान प्रकारे योग आला आहे माझा आज आणि शेतकऱ्यांची सोबतही इंट्रॅक्शन झालं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.